Standard 3rd, subject English. Unit 2, poem Can You? First of all, listen, then repeat and sing with action. बालमित्रांनो, आपण यूट्यूबवरती ही कविता सुंदर विद्यार्थी सादरीकरणासह पाहिलेली आहे. छान, आपण त्याचे अभिनयासह गायन देखील केलेले आहे. चला तर ती poem पाहून झाल्यानंतर आपण ही प्रत्यक्ष poem आता समजून घेऊयात. पहा, पहिले चित्र काय बरं दिसते आहे? बरोबर आहे, Can you hop like a bird? दुसरं picture, can you jump like a frog? Third picture, can you fly like a bird? And then fourth, can you run like a dog? आहे की नाही छान? आता आपण याला चालीसह गाऊयात. Can you hop like a rabbit? Can you jump like a frog? Can you fly like a bird? Can you run like a dog? बालमित्रांनो, आपल्याला या कवितेमध्ये पुढे विचारलं आहे, can you walk like a dog? Can you swim like a fish? And be still like a good child, as still as this? पहा, अतिशय सुंदर अशी ही कविता आहे, poem आहे, ज्यामध्ये आपल्याला विचारलंय की तू सशासारख्या उड्या मारू शकतोस? बेडकासारख्या उड्या मारता येतात का? की पक्षासारखं उडू शकतो? कुत्र्यासारखं पळू शकतो? बदकासारखं चालता येऊ शकतं का? की माशासारखं पोहता येऊ शकतं? आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, आपल्याला शहाण्या मुलासारखं असं छान बसता येतं का बरं? बसू शकतो का? असं या कवितेमधून आपल्याला विचारलेलं आहे. आणि खरोखर प्रत्येकानं हा प्रश्न स्वतःला विचारलं तर निश्चितच आपल्याला त्याचं उत्तर मिळणार आहे. चला तर ही कविता आपण अशी पूर्ण ऐकणार आहात आणि छान चालीसह गाणार आहात. Thank you all of you for listen and sing this poem after me.